नमस्कार मित्रांनो, शिंदेचा समय संपला, तोंड दाबून बुक्क्यांचा मार किती काळ सहन करणार? काय ही शिवसेनेची मोठी बातमी, आपण सविस्तर आणि बारकाईने याकडे लक्ष देऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महायुतीत अजित पवारांची एंट्री झाली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची रया गेली, त्यांची फटाफट सुरू झाली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही अजितदादा पवार यांना आणि त्यांच्या शिलेदारांना महत्त्वाच्या जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद मिळाले. त्यातून मग भाजप विरुद्ध शिवसेना असा संघर्षही पाहायला मिळाला. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली नसती तर भाजप सत्तेत आला नसता, भाजपची साथ नसती तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नसते, असे दावे प्रतिदावे दोन्ही पक्षांकडून आले. शिंदे यांच्या समयाची जणू परीक्षा सुरू आहेत, मात्र आता त्यांचा समय सुटत आहे. शिंदे आणि अजितदादा यांच्यातील हा सुप्त संघर्ष महाविकास आघाडीत सरकारच्या काळात सुरू झाला होता. त्या सरकारमध्येही अजितदादा अर्थमंत्री होते. शिवसेनेच्या आमदारांना निधी मिळत नाहीत, राष्ट्रवादीच्याच आमदारांना झुकते माप दिले जाते असा आरोप त्यावेळी अजितदादांवर करण्यात आला होता. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, त्यासाठी अजितदादांकडून निधी मिळत नाहीत हे एक मुख्य कारण होते. ते खरे मानले तर शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार कशा प्रकारे सहन करावा लागत आहे, निधी मिळत नाहीत या प्रकाराचा पुढचा प्रयोग आता सुरू झाला आहे. अजितदादांच्या निधी वाटपावर लक्ष ठेवा असे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना दिले आहेत. मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच झाली, त्यानंतर शिंदेंनी आपल्या मंत्र्यांची बैठक घेतली. तिथं सर्व मंत्र्यांनी अजितदादांविषयी तक्रारीचा पाढा वाचल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे अर्थ खात्याकडून निधींचे वाटप कसे केले जाते यावरती लक्ष ठेवा असे शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना सांगितले आहे. त्यानंतर शिंदेंनी अजितदादांची भेट घेऊन चर्चा केली. शिंदे यांचा समय संपला आहे का असा प्रश्न त्यामुळे उपस्थित होत आहे. काही दिवसांपूर्वी अजितदादांनी शिंदेच्या मंत्र्यांना फटकारले आहेत. निधी वाटपाची एक पद्धत प्रक्रिया आहे, त्यानुसार निर्णय होत असतात. मी काही निधी खिशात घेऊन फिरत नाहीत असे अजितदादा म्हणाले होते. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आला होता. या निर्णयावर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजगी व्यक्त करत त्यांची कोंडी करण्यात आली. त्यांच्या मुलावर महिलेने आरोप केल्याचे प्रकरण बाहेर आले. हॉटेल खरेदी प्रक्रियेत शिरसाट यांच्या मुलाला सवलत दिल्याचाही आरोप झाला. अखेर त्यांच्या मुलाचा अर्ज बाद झाला. एमआयडीसीत मंत्री संजय शिरसाट कुटुंबीय नियम डावलून जमीन खरेदी केल्याचा आरोप एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केला. अशा पद्धतीने संजय शिरसाट यांच्याशी संबंधित एकापाठोपाठ प्रकरणे बाहेर काढण्यात आली.
याचा अर्थ असा की एकनाथ शिंदे यांची महायुतीतील दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून कोंडी करत आहेत. शिंदेच्या परतीचे दोर कापले गेलेले आहेत, अजितदादांचे तसे नाही. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येतील अशी चर्चा मध्यंतरी झाली. पक्षात फूट पडली असली तरी आम्ही कुटुंब म्हणून एक आहोत असे संदेश पवार कुटुंबाकडून वारंवार देण्यात आले आहेत. रायगडचा पालकमंत्री कोण हा तिढा अद्याप सोडवण्यात आलेला नाही. रायगडमध्ये शिवसेनेचे सर्वाधिक आमदार आहेत, असे असतानाही शिवसेनेला पालकमंत्रीपद मिळालेले नाही. राष्ट्रवादी काँग्रेसला रायगडचे पालकमंत्रीपद हवे आहे. शिवसेनेचे प्रताप सरनाईक हे धाराशिवचे पालकमंत्री आहेत. डीपीडीसीतून होणारे विकास कामाचा मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आहे. सरनाईक यांनी या जिल्ह्यात विरोधकांशी जवळकी साधली असे भाजपला वाटत आहे, त्यामुळे ही कामे स्थगिती करण्यात आली आहेत. जिथे तिथे शिंदेची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसत आहे. शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या अनेक योजनांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ब्रेक लावला आहे. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांची तर अशा पद्धतीने कोंडी झाली की त्यामुळे शिवसेना गोत्यात आली आहे. विधानमंडळ अंदाज समितीची पाहणी दौऱ्यासाठी खोतकर हे धुळ्यात गेले होते. त्यावेळी त्यांच्या स्वयंसहायकाच्या विश्रामगृहातील कक्षातून जवळपास 2 कोटी रुपये जप्त करण्यात आले आहेत. त्यामुळे खोतकर अडचणीत सापडले. महाविकास आघाडीचे सरकार कोसळलं आणि भाजप शिंदेच्या शिवसेनेचे सरकार स्थापन झालं. अजितदादा या सरकारमध्ये नसल्यामुळे शिंदेचा पक्ष आनंदी होता, मात्र त्यांचा हा आनंद फार काळ टिकू शकला नाही. या सरकारमध्येही अजितदादांची एंट्री झाली आणि शिवसेनेचे हाल सुरू झाले, ते अद्यापही कायम आहेत. आता शिंदे उपमुख्यमंत्री आहेत. फडणवीस आणि अजितदादा यांची जवळकी वाढली आहे. विधानसभा निवडणुकीत शिंदेंना भलेही अधिक जागा मिळाल्या असतील, मात्र अजितदादांची प्रतिमा त्यांच्यापेक्षा सरस ठरते का असा प्रश्न आहे. हा प्रश्न त्यामुळे आहे की काकापासून म्हणजेच शरद पवार यांच्यापासून वेगळे होऊनही अजितदादांनी संयम भाषेची मर्यादा सोडलेली नाही. ते शक्यतो शरद पवार यांच्यावर टीका करत नाही, केली तरी ती संयमित असते. शिवसेनेत मात्र एकदम उलट चित्र आहे. टीका करताना अशी भाषा वापरायची ज्याची मर्यादा दोन्ही बाजूंनी सोडलेली आहे. महायुतीतील मराठा नेता कोण याचे उत्तर होते एकनाथ शिंदे, मात्र अजितदादा महायुतीत आल्यापासून या उत्तराला पर्याय उपलब्ध झाले आहेत. शिंदे यांची कोंडी करण्याची एकही संधी सोडण्यास आलेली नाही, हे वास्तव आहे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करणे असा प्रवास शिवसेनेचा सुरू आहे. भाजप आणि अविभाजित शिवसेना युतीचं सरकार असताना एक जाहीर कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी आता मी भाजपसोबत काम करू शकत नाहीत, माझा मंत्रिपदाचा राजीनामा द्या असे साकडे उद्धव ठाकरेंना घातले होते. आता तेही सोय राहिलेली नाहीत. उद्योगमंत्री उदय सामंत 20 आमदारसह भाजपमध्ये जाणार अशी चर्चा घडवण्यात आली किंवा अफवा पसरवण्यात आली. समजा शिंदेंनी सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर किती आमदार त्यांच्यासोबत जातील हा काळीचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीत एकनाथ शिंदेचा समय सुटला की काय असं वाटत आहे. त्यातून त्यांनी अजितदादांच्या खात्यावर लक्ष ठेवण्याचे आदेश आपल्या मंत्र्यांना दिले असतील. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.